त्रिवेणी माय माऊली ओवी जागर 8 मार्च महिला दिनानिमित्त शारदा महिला मंडळ भडगाव यांना आमंत्रित केले आहे. तर आम्ही सर्व सख्या आज उखाणे घेत आहोत. माझे नाव सौ मंदाकिनी रमेश येवले, भडगाव. नाव घ्याव्या सांगण्यामध्ये असतो सद्भावनेचा वास. रमेश पंतांचं नाव घेते 8 मार्च महिला दिनानिमित्त खास.
काळी साडी, काळा ब्लाऊज, साडी नेसली खोचून, संजय पंतांचं नाव घेते तुमचा मान राखून.
तुझं नाव सांग.
माझे नाव विद्या किशोर येवले. अबोलीच्या फुलांनी वेणी गेली झाकून, किशोर पंतांचं नाव घेते शशिकला काकूंचा मान राखून.
शोभा नारायण कोतकर. भरलेल्या पंक्तीत रांगोळी काढली चित्रांची, नारायण पंतांचं नाव घेते पंगत बसली मैत्रिणी.
माझे नाव कविता चंद्रशेखर मालपुरे. केळ देते सोलून, पेरू देते चिरून, चंद्रशेखर पंतांच्या नावाने कुंकू लावते कोरून.
माझे नाव सुरेखा बाळकृष्ण येवले. लाडक्या राधिकेला श्रीकृष्ण म्हणतो आज, बाळकृष्ण पंतांचं नाव घेते 8 मार्चसाठी खास.
माझे नाव सौ प्रतिभा पांडुरंग अलई. यमुनेच्या तीरी कृष्ण वाजवितो बासरी, पांडुरंग पंतांचं नाव घेते सुखी आहे सासरी.
माझे नाव अर्चना नितीन सोनजे. कुंकू लावते ठसठसीत, हळद लावते किंचित, नितीन पंतांसारखे पती मिळाले माझे पूर्वजन्माचे संचित.
माझे नाव सौ नीता संजय शिरोडे. तिरंगे झेंड्याला चंदनाची काठी, संजय पंतांचं नाव घेते खास 8 मार्च महिला दिनासाठी.